नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आणि आत्ता मी निघाली आहे एकवीराईला. तर मी काही अगोदर गेले नाही आहे, त्यामुळे मला काही माहिती नाही कुठे आहे वगैरे. माझी फ्रेंड आहे, ती जाऊन आलेली आहे, तिला माहिती आहे आणि मी फर्स्ट टाईम चालली आहे. सो तर आम्ही निघालो आहे, तर मग बघूया चला पुढे. आणि जाता जाता मित्रांनो मला एक मिसळ दिसलेली आहे, मोरया मिसळ. सो इथे पोटपूजा करण्यासाठी थांबलेलो आहे आम्ही. आणि इथे सोलकढी, भेळ आणि स्पेशल अशी मिसळ घेतलेली आहे. आणि मी काकडीपासून सुरुवात केलेली आहे खायला. आणि मिसळ बघा, रंग काय आहे मिसळचा, खूप छान मिसळ दिसत आहे. हे बघा, तर्री आहे मिसळला. आणि आता मी एक बाईट्स खाऊन बघते कशी आहे. इतकी झणझणीत अशी मिसळ आहे आणि अगदी चव आली तोंडाला. खाल्ल्या खाल्ल्या एक बाईट्स, तुम्ही बघू शकता रंग किती सुंदर आहे मिसळचा. बघा, तर्री बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. खरंच मस्त आहे मिसळ, एक नंबर आहे. आणि आता मी सर्व टाकले त्याच्यामध्ये आणि मस्त अशी मिसळ खात आहे. तुम्ही बघू शकता, एक नंबर मिसळ आहे. तुम्ही कधी इकडे एकवीरा आईला आलात तर इथं मोरया मिसळ नक्की खाऊन बघा. खरंच मस्त आहे मिसळ, खूप मस्त. खूप खाल्ली मी, पोटभर खाल्ली. आणि आता निघालोय परत रस्त्याने.
आणि आता इथून थोडंफार आहे म्हणतीये मैत्रीण, तर मग बघूया चला. आणि आता आम्ही निघालोय, तुम्ही बघू शकता. आणि इकडचा रस्ता बघा ना, रोड बघा, रोड किती मस्त रोड आहे. आणि आपल्या हडपसरला तर खड्डेच खड्डे आहेत. आणि इकडचा बघा तुम्ही रोड बघू शकता किती चांगला आहे. आणि जाता जाताना मित्रांनो एक प्रॉब्लेम झाला, पावसाने गोंधळ केलेला आहे, त्यामुळे पावसामध्ये अडकलोय आणि थोडासा पाऊस चालू झालेला आहे. आणि आता जरासं टेन्शन आले, आपण भिजणार आहोत. आणि बघू शकता फायनली एकवीरा आईमध्ये आम्ही पोहोचलेलो आहे आणि ते ट्रॅफिक जाम झालेली आहे. आणि आता गाडी पा वरती घेऊन चाललो, खालीच पार्क करणार होतो पण वरती पण आहे पार्किंग असं कळलं, त्यामुळे मग परत वरती पण चाललो आहे आम्ही. तर मग चला.
पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कनाची, भरलंय रूप तुझं डोल्यान.
आणि आता एकवीरा आईमध्ये पोहोचलोय, बघू शकता. आणि आता चालत चालत जाणार आहे आणि गर्दी फार दिसत आहे इथे, तुम्ही बघा. आणि गर्दी म्हटलं की मला तरी टेन्शनच येतं बाबा, गर्दीत कसं जायचं. आणि बघू शकता तुम्ही लोकांची गर्दी खूप आहे. आणि पावसामुळे ना इतकं बेकार हालत झाली ना रस्त्याने, खूप पाणी वगैरे झालेलं आहे. तर मग चला आता हळूहळू वरती जायचं आहे. आणि बघा कोणी जात आहे कोणी येत आहे असं चालू आहे. आणि इथे फार गर्दी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा रस्ता खूप छोटा आहे, त्यामुळे खूप गर्दी झालेली आहे. आणि इथं लोकं नाचत पण आहेत. आणि मी फर्स्ट टाईम आलेली आहे इतक्या गर्दीमध्ये. आणि बघा लोकांची फार अशी गर्दी आहे.
पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कनाची, भरलंय रूप तुझं डोल्यान.
आणि आता मी मंदिरात जाणार आहे. मंदिरात म्हणजे बाहेर, मंदिराच्या बाहेरच, बाहेरूनच दर्शन घ्यायचं ठरलं, कारण ते बोलते की मंदिरात फार गर्दी असते आणि आपल्याला दोन चार तास तरी थांबावं लागेल. त्यामुळे मग आम्ही ठरवलं की ठीक आहे बाहेरूनच दर्शन घेऊया आपण. मला तरी इच्छा होती मंदिरात जायची, पण तीन चार तास थांबायचं थोडंसं अवघड आहे, कारण रिटर्न पण जायचं आहे आणि पाऊस पण आहे ना, त्यामुळे मग बाहेरूनच दर्शन घ्यायचं ठरवलं आहे. तर मग चला आता मी चालली आहे आतमध्ये.
पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कनाची, भरलंय रूप तुझं डोल्यान.
आणि आता आतमध्ये आलेली आहे आणि दर्शन घेणार आहे आता. पायरीवरतीच दर्शन घेत आहेत लोक इथे देवीच्या. सो मी पण इथेच दर्शन घेणार आहे आणि बघू शकता तुम्ही. आणि माझं आत्ता दर्शन झालेलं आहे आणि हे मंदिर आहे आई माऊलीचा उदय उदय. आणि बघू शकता तुम्ही, मंदिर छान आहे, जुनं मंदिर दिसत आहे. आणि माझं दर्शन घेऊन झालेलं आहे.
पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कनाची, भरलंय रूप तुझं डोल्यान.
आणि इकडे दहीहंडी चालू होती बघा मुलींची, तुम्ही बघू शकता. छान असं डान्स चालू आहे आणि मी थांबलेली आहे बघत त्यांच्याकडे. आणि खरंच खूप मस्त वाटत आहे देवीला येऊन सनी, खूप भारी वाटत आहे. खूप छान हवा सुटली आणि इथे बघा ना धबधबा पण आहे, बघू शकता. आणि माझं फोटो वगैरे काढून झालेला आहे आणि तुम्ही धबधबा बघू शकता, किती सुंदर आहे हे, खूपच मस्त आहे. माझं तरी मन करत आहे की मी तिथे वरती जावं, पण ते पॉसिबल नाही आहे. इथे बंद वगैरे केलेलं आहे त्यांनी, वरती जाऊ नये कोणी म्हणून सनी. आणि हे असं मंदिर आहे देवीचं, खूप छान जागा, खूप छान मंदिर आहे खरंच. थोडंसं अवघड आहे यायला, पण ठीक आहे. देव काय असंच नाही सापडत आपल्याला, थोडेसे कष्ट घ्यावेच लागतात मित्रांनो देवापर्यंत पोहोचायला. देव काही इतकं इझिली कोणालाही भेटत नाही आणि आपले कष्ट तर काहीच नाही आहेत, त्यामुळे ठीक आहे, इतकं काही नाही आहे. पावसामुळे झाला थोडा त्रास, पण ठीक आहे. आणि आता घरी निघाली आहे आणि तुम्ही बघू शकता मुलं वगैरे असे रस्त्याने नाचत वगैरे जात आहेत. आणि इकडे बघा किती गर्दी आहे मुलांची. आणि एकवीरा आईला ना जास्त करून यंग मुलं मुलीच आहेत, त्यामुळे फार गर्दी आहे इकडे. आणि आता घरी निघाली आहे, तर मग चला. आणि बघू शकता हे कलश मंदिर आहे, हे मंदिर पण फार सुंदर दिसत आहे. नंतर केव्हा तरी दाखवेल तुम्हाला आतमध्ये जाऊन. आणि आता मी निघाली आहे घरी, कारण पाऊस आहे त्यामुळे नाही थांबणार. आणि आता इकडे हडपसरमध्ये मी पोहोचली आहे आता. तर छान वाटलं दर्शन वगैरे घेऊन. आणि तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Okay, bye.